नमस्कार. आज आपण युरोपमधल्या एका अशा युगाबद्दल बोलणार आहोत ज्याने केवळ तिथलाच नाही तर संपूर्ण जगाचा चेहरामोहराच बदलून टाकला. आणि हो, आज आपण ज्या आधुनिक युगात जगतोय ना, त्याचा पाया याच काळात घातला गेला.
हा सगळा प्रवास ना एका डोमिनो इफेक्टसारखा आहे. म्हणजे एक गोष्ट घडली की तिच्यामुळे दुसरी, दुसरीमुळे तिसरी असं घडत गेलं. याची सुरुवात होते 13व्या शतकात युरोपातल्या प्रबोधन युगापासून आणि ही साखळी थेट येऊन थांबते 19व्या शतकात भारतात ब्रिटिशांनी पंजाब जिंकल्यावर. विचार करा, किती मोठा आणि दूरगामी परिणाम होता हा.
हा सगळा प्रवास सोप्या पद्धतीने समजून घेण्यासाठी आपण तो सहा भागांमध्ये पाहणार आहोत. सुरुवात होईल नव्या विचारांच्या ठिणगीपासून, मग नव्या जगाचा शोध, लोकांच्या सत्तेचा उदय, यंत्रांनी जग कसं बदललं, त्यातून वसाहतवाद कसा आला आणि शेवटी या सगळ्याचा परिणाम म्हणून भारतात ब्रिटिश सत्तेचा पाया कसा घातला गेला. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. ती पहिली ठिणगी कशी पडली ते पाहूया, म्हणजेच प्रबोधन आणि धर्मसुधारणा. या काळात ना एक असा मूलभूत बदल झाला ज्याने सगळ्या विचारांची दिशाच बदलून टाकली. म्हणजे बघा, आधी प्रत्येक गोष्टीच्या केंद्रस्थानी धर्म होता, पण आता माणूस आणि माणसाची बुद्धी, माणसाची क्षमता यावर लक्ष केंद्रित झालं. आणि याच नव्या विचाराला मानवतावाद असं म्हटलं गेलं. आणि या नव्या विचारांचं सगळ्यात उत्तम जिवंत उदाहरण कोण असेल तर ते म्हणजे लिओनार्डो the Vinci. तो काय नव्हता? एक जबरदस्त चित्रकार, एक हुशार शास्त्रज्ञ, एक उत्तम वास्तुविशारद, सगळं काही एकाच व्यक्तीमध्ये. त्याची मोनालिसा आणि the last सपर ही चित्र तर आजही अजरामर आहेत. खऱ्या अर्थाने तो त्या युगाचा चेहरा होता. पण एक प्रश्न पडतो नाही का, की हे सगळे नवीन विचार इतक्या झपाट्याने लोकांपर्यंत पोहोचले तरी कसे? याचं उत्तर आहे एका क्रांतिकारक शोधात. साल होतं 1450 आणि जोहॅन्स गुटेनबर्गने छपाई यंत्राचा शोध लावला. या एका शोधामुळे तर सगळंच बदललं. ज्ञानाचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडले गेले आणि जुन्या कल्पनांना आव्हान देणं एकदम सोपं झालं.
आता ही विचारांची लाट फक्त कला किंवा विज्ञानापुरती मर्यादित राहिली नाही, तर ती धर्मापर्यंत पोहोचली. त्या काळात रोमन कॅथलिक चर्चच्या काही कर्मकांडांविरुद्ध आणि धर्मगुरूंच्या शोषणाविरुद्ध एक मोठी चळवळ उभी राहिली. या चळवळीने लोकांना शिकवलं की धर्मातही वैयक्तिक स्वातंत्र्य आणि तर्कबुद्धी महत्वाची आहे.
बरं, तर विचारांमध्ये क्रांती झाली. आता पुढचा डॉमिनो पडण्याची वेळ आली होती आणि तो होता नव्या जगाच्या शोधाचा. या काळात युरोपातल्या धाडसी लोकांनी नव्या विचारांची प्रेरणा घेतली आणि एका मोठ्या गरजेमुळे समुद्रात उडी घेतली. पण थांबा, या लोकांना अचानक समुद्रातून नवे रस्ते शोधायची गरज का पडली असेल? म्हणजे सगळं ठीक चाललं होतं, मग असं काय झालं? यामागे एक खूप मोठं राजकीय आणि आर्थिक कारण होतं.
तर झालं असं की 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतलं. आता हे शहर म्हणजे युरोप आणि आशियाला जोडणारा जमिनीवरचा मुख्य व्यापारी मार्ग होता. तोच बंद झाला. आता व्यापार करायचा तर दुसरा मार्ग शोधणं भागच होतं.
आणि मग काय, एकामागोमाग एक शोध सुरू झाले. बघा, आधी 1487मध्ये बार्थोलोम्यू डाईस आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत जाऊन पोहोचला. मग 1492मध्ये भारताचा शोध घेता घेता कोलंबस चुकून अमेरिका खंडावर पोहोचला. आणि शेवटी ज्या क्षणाचे सगळे वाट बघत होते तो क्षण आला 1498मध्ये, जेव्हा वास्को the gamma आफ्रिकेला वळसा घालून थेट भारताच्या कालिकत बंदरात उतरला. बघा, नवे विचार आले, नवी दुनिया सापडली. मग आता जुनी राजकीय व्यवस्था कशी टिकणार? त्यामुळे आता वेळ आली होती तिसऱ्या आणि सर्वात मोठ्या बदलाची, लोकांच्या सत्तेच्या उदयाची.
आधी काय होतो, राजा म्हणजे सगळं काही, त्याचे अधिकार अमर्याद, त्याला वाटेल तो नियम. पण आता लोकांनी या निरंकुश राजेशाहीलाच आव्हान दिलं. लोकांची मागणी होती संसदीय लोकशाहीची, म्हणजे राजा असेल पण त्याचे अधिकार कायद्याच्या चौकटीत असतील. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे इंग्लंडमध्ये आलेला 1689चा बिल ऑफ राईट्स.
आणि याच विचारांमधून दोन अशा मोठ्या क्रांत्या झाल्या ज्यांनी अक्षरशः जगाचा इतिहास बदलला. पहिली होती अमेरिकेची स्वातंत्र्य चळवळ, जिचं नेतृत्व जॉर्ज वॉशिंग्टनने केलं आणि एका नव्या लोकशाही देशाचा म्हणजेच अमेरिकेचा जन्म झाला. आणि दुसरी, जिने तर अख्ख्या युरोपला हादरवून सोडलं, ती म्हणजे 1789ची फ्रेंच राज्यक्रांती.
या फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला तीन जादुई शब्द दिले: स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. ही ती मूल्य आहेत जी आजही जगभरातल्या लोकशाहीचा पाया मानली जातात.
तर राजकीय क्रांती झाली, पण त्याचवेळी अजून एक क्रांती हळूहळू आकार घेत होती आणि ती होती औद्योगिक क्रांती. हा आहे आपला चौथा टप्पा, जिथे यंत्रांनी जग बदलायला सुरुवात केली. हे काय होतं नेमकं? तर 18व्या शतकाच्या शेवटी बाष्पशक्तीवर चालणारी प्रचंड यंत्र आली आणि मग हाताने वस्तू बनवण्याऐवजी त्या कारखान्यांमधनं मोठ्या प्रमाणात तयार होऊ लागल्या. या सगळ्याचं केंद्र होतं इंग्लंड, जे त्या काळात जगाचा कारखाना म्हणूनच ओळखलं जायचं.
आता बघा, कारखान्यांमुळे उत्पादन वाढलं, व्यापार वाढला आणि त्यामुळे पैसाही प्रचंड वाढला. मग एवढ्या मोठ्या व्यापाराला आणि कारखान्यांना पैसा पुरवायचा कसा? इथूनच सुरुवात झाली जॉईंट स्टॉक कंपन्यांची. अनेक लोक एकत्र येऊन पैसा लावायचे आणि नफा वाटून घ्यायचे. याच नव्या आर्थिक व्यवस्थेला आपण भांडवलशाही म्हणतो. ठीक आहे, कारखाने उभे राहिले, भांडवल आलं, पण आता या कारखान्यांना चालवण्यासाठी कच्चा माल कुठून आणायचा आणि तयार झालेला माल विकायचा कुठे? या दोन प्रश्नांमधूनच पुढच्या पाचव्या डॉमिनोचा जन्म झाला, तो म्हणजे वसाहतवादाचा उदय.
यातूनच वसाहतवाद आणि साम्राज्यवाद या दोन गोष्टी पुढे आल्या. यातला फरक सोपा आहे. वसाहतवाद म्हणजे काय, तर एका ताकदवान देशाने दुसऱ्या कमजोर प्रदेशात जाऊन वस्ती करायची आणि तिथे राजकीय नियंत्रण मिळवायचं. आणि साम्राज्यवाद म्हणजे याच्या पुढची पायरी, म्हणजे एका विकसित देशाने दुसऱ्या अविकसित देशावर पूर्णपणे म्हणजे आर्थिक, राजकीय, सामाजिक असं सर्वांगीण वर्चस्व मिळवणं आणि अशा अनेक वसाहती स्थापन करणं.
आणि आता आपण येतो या सगळ्या साखळीच्या शेवटच्या आणि आपल्यासाठी सर्वात महत्त्वाच्या डॉमिनोकडे, ज्यामध्ये या सगळ्या घटनांचा परिणाम दिसतो, तो म्हणजे भारतात ब्रिटिश सत्तेचा पाया कसा घातला गेला. ब्रिटिशांनी भारतात किती वेगाने साम्राज्य पसरवलं हे यावरून लक्षात येतं. सुरुवात झाली 1757च्या प्लासीच्या लढाईने, जिथे त्यांनी बंगालमध्ये पाय रोवले. आणि त्यानंतर बघा, बक्सारची लढाई, म्हैसूरच्या टिपू सुलतानचा पराभव, सिंधवर ताबा आणि बघता बघता अवघ्या 100 वर्षांच्या आत 1849पर्यंत पंजाब जिंकून त्यांनी जवळजवळ संपूर्ण भारताला आपल्या ताब्यात घेतलं.
अर्थात हे इतकं सोपं नव्हतं. भारतात सत्ता मिळवण्यासाठी त्यांना इथल्या सत्ताधीशांशी आणि त्यांच्या युरोपियन प्रतिस्पर्धकांशी सुद्धा लढावं लागलं. त्यांनी कर्नाटक युद्धांमध्ये फ्रेंचांचा कायमचा बंदोबस्त केला, दक्षिणेत म्हैसूरच्या वाघ टिपू सुलतानचा पराभव केला आणि शेवटी शिखांसोबत दोन युद्ध करून बलाढ्य शीख साम्राज्याचा पाडाव केला आणि पंजाबवर कब्जा केला.
तर कुठेतरी युरोपात सुरू झालेला एक नवा विचार आणि त्याचा शेवट कुठल्या कुठे एका दुसऱ्या खंडावरच्या साम्राज्यात. हा सगळा प्रवास पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतोच की एक छोटीशी कल्पना, एक नवा विचार खरंच संपूर्ण जग बदलण्याची किती मोठी ताकद ठेवतो, नाही का? ह्यावर विचार करायला हरकत नाही.